नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज या हळदीच्या प्लॉटमध्ये आहे. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ त्यांचं मनोगत की या हळदीसाठी कुठल्या कंपनी आणि कोणकोणते प्रोडक्ट वापरले. तर हा आपण हळदीचा प्लॉट बघू शकतो. नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी श्रीकृष्ण वसुदेव कोळसे, राहणार बोथा. तर मी माझ्या हळदीच्या प्लॉटमध्ये ग्रीन प्लॅनेटचं औषधी वापरलेली होती आणि आधी जी माझी हळदीची परिस्थिती होती ती खूप बिकट होती आणि बिलकुल असं वाटत होतं की ही हळद आपल्या हाताच्या बाहेर गेलेली आहे. आज रोजी या वर्षी आपण या हळदीचं उत्पन्न कोणत्याही प्रकारचं घेऊ शकत नाही. परंतु माझे मित्र संदीप केदारे वर्गमित्र आहेत आणि ते जोशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात. तर 2 वर्षाआधी त्यांनी मला ही ट्रीटमेंट दिली होती. गेल्या पंचवार्षिकला मी ती वापरू शकलो नाही, तर माझा एकदम लॉस रिझल्ट आला आणि मी त्यांना म्हटलं की बाबा एक काम करा, तुम्ही या शेतामध्ये आणि मला हळद पाहून मला ट्रीटमेंट द्या. तर आज रोजी माझ्या हळदीमध्ये हळदीची म्हणजे आज रोजी दिसत आहे ती हाईट एकदम कमी होती 2 फुटापर्यंत, तर आज जेमतेम माझ्या छातीपर्यंत आहे आणि हे जेमतेम एका महिन्यामध्ये कवर झालं. आणि जे जे मला यांनी खत दिलं, जे जे डोजेस दिले ते ते मी त्या हिशोबाने ट्रीटमेंट घेतली आणि आज रोजी हळद उंच वाढल्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे कंद भरणे आणि फुटवे वाढणे. तर या माझ्या हळदीच्या प्लॉटमध्ये बिलकुल 3-3 4-4 फुटवे झालेले आहेत. जिथं खोड छोटं होतं, नॉर्मल होतं, तिथं खोडाची रुंदीसुद्धा जाडी झालेली आहे. आणि मी आपल्या शेतामध्ये पॉवर प्लॅनेटचं नायट्रो किंग म्हणून
नंतर हा शेतकऱ्यांना दाखवा, त्या बॉटल दाखवा, त्यांचे नावं दाखवा.
पॉवर प्लॅनेटचं ग्रो म्हणून,
हां,
पॉवर प्लॅनेटचं ग्रो म्हणून आहे,
हां,
आपलं एक नायट्रो किंग म्हणून आहे आणि एक प्रीमियम म्हणून आहे.
बरं, प्रीमियम. हे तर झाले लिक्विडमधले, समजा आपण काही ड्रिपने दिले असेल, काही स्प्रे केले असेल, तर आणखी खतं कोणते वापरले?
हां, तर ड्रीपमध्ये दिलेले आहेत.
काही भूमिपावर खत वगैरे काही वापरलं आहे का?
हां, भूमी पॉवर दिले, भूमी पॉवर पण दिलेलं होतं.
बरं,
याच्यासोबत समजा स्प्रेच्या आधी डायरेक्ट ह्याच्यात टाकलं होतं भूमी पॉवर.
बेडवर टाकलं आहे.
हां, आणि डबल एक त्याच्यासोबत
काही बाकीची पण औषधी आपण बुरशीनाशक वगैरे वापरले का?
हां हां
बुरशीनाशक वापरले का?
बुरशीनाशक, हां, बुरशीनाशक पण दिलं होतं ना.
हो हो, एक दाखवा ती बॉटल त्या बॅगमध्ये आहे, ते ते करपा येऊ नये म्हणून काही वापरलं आहे का?
हां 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 आणि
फंगोईट नावाचं आहे का ते? बघा, दाखवा ते शेतकऱ्यांना, इकडे करा, दाखवा शेतकऱ्यांना.
हां हां हां
हां हां
हां, फंगुईट नावाचं हे बुरशीनाशक आहे. जर आपल्या हळदीवर जर समजा एखाद्या वेळेस जर समजा धुळी आली तर त्या ज्या दिवशी येईल त्या दिवशी जर आपण याचा स्प्रे घेतला याच्यासोबत स्टिकर वापरून म्हणजे एका लिटरला 3 ml याप्रमाणे प्रमाण ठेवून जर स्प्रे घेतला तर जवळपास 20 दिवस अटॅक येऊ शकत नाही, याचा मला प्रत्यक्षाचा अनुभवसुद्धा आहे.
हां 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 हां, अनुभव आला. बरं,
तर त्या हिशोबानं माझी शेतकऱ्यांना विनंती आहे, बाकीच्या औषधीला, बाकीच्या कंपनीला बळी पडल्यापेक्षा माझा वैयक्तिक अनुभव आहे, त्यांनी या गोष्टीचा अनुभव घ्यावा आणि यांचा वापर करावा.
बरं, तुम्ही वापरून समाधानी आहेत का?
बिलकुल बिलकुल.
बरं, तुम्ही मागच्या वर्षी 3 वर्ष अगोदर वापरलं होतं तेव्हा कसे काय अनुभव आले?
जवळपास 3 वर्ष आधी वापरलं होतं. तर त्यावेळेस पण अशीच म्हणजे कंडिशन होती, हळद चांगली होती. पण उत्पन्नात जवळपास एका एकरामध्ये जवळपास 25 क्विंटल हळद मी विकली आणि 15 क्विंटल ही बेण्यासाठी ठेवली.
उत्पन्नात काय फरक पडला? बरं, मधल्या काळात तुम्ही वापरली नाही तर त्याचा काय परिणाम झाला? तुम्हाला रिझल्ट काय आले न वापरल्यामुळं?
जवळपास 1.5 एकरामध्ये 15 क्विंटल झाली आणि बस.
मग त्यामुळं परत तुम्ही यावर्षी परत वापरले नाही का?
हां, तर तो मध्यंतरी मी सोडलं होतं, तो माझा एक हे झाला. तर आज रोजी त्या गोष्टीची मला गरज होती म्हणून मी त्यांना बोलावलं आणि ती ट्रीटमेंट घेतली.
परत मागितलं.
आज रोजी मी याच्यात समाधानी आहे. खूप समाधानी.
इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
बिलकुल वापरायला पाहिजे.
बरं.
बिलकुल बिलकुल.
आता तुमचा मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
88066.
88066, पुढे?
07155.
07155.
बोथा.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
तुम्ही या ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या सेव्ह the mother अर्थ म्हणजे काळी आई वाचवा या मिशनमध्ये सहभागी झाल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. ठीक आहे.